वयाची पंच्याहत्तरी गाठली, डोक्यावर कर्जाचा डोंगर आणि पुराच्या पाण्यानं नष्ट केलेल्या कापसाच्या शेतात हताश बसलेले हे आहेत मेथा गावातील वयोवृद्ध शेतकरी ज्ञानेश्वर लोंढे. यांच्याकडे बारा एकर वडिलोपार्जित शेती आहे. त्यांनी यावर्षी लाखो रुपयांचा खर्च करून हळद, कापूस, सोयाबीन पिकांची लागवड केली. काही दिवसातच हे पीक काढणीला येणार होतं. मात्र दोन दिवसांपूर्वी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीत त्यांचं सगळं पीक वाहून गेलंय. शेतात तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं पीक डोळ्यांदेखत नष्ट झाल्याचं पाहून हिंगोलीतला बळीराजा धस्तावलाय. मुख्यमंत्री साहेब आम्हाला मदत करा अशी आर्त हाक हिंगोलीतल्या बळीराजाने दिली.
साहेब पंच्याहत्तर वर्ष झाले तरी मी नाही का एकनाथ साहेब शिंदेला मुख्यमंत्री तुम्हाला नाही का विनंती करतो की माझं नाही का हात जोडून विनंती करतो की माझं नाही का इतकं वय झालंय, मला वाटायलंय तुम्ही नाही का जगाला सगळ्या नाही का माझं सोडा, पण या हिंगोली जिल्ह्याला नाही का साठ हजार रुपये म एकरी मदत द्यावी आणि सगळे परिसरातले जिल्ह्यातले नाले खोलीकरण करून द्यावं, हीच माझी विनंती आहे. दुसरं काय, जे आता सालभर जगायचं आमच्या घरामध्ये काय नाही, सगळे जग जग दुखी झालंय. काही आता कालचा पोळ्याचा सण झाला, आमचा पोळ्याचा सण केला नाही साहेब आम्ही, नाही का काही वाटलं नाही, दुःख आहे सगळं घरामध्ये. जसं माणूस मरते घरातलं तशी परिस्थिती झालेली आहे साहेब. याच्यासाठी तुम्ही जवळजवळ ताबडतोब नाही का शेतकऱ्याची परिस्थिती पाहून तात्काळ नाही का त्यांना साठ हजार रुपये हेक्टरी नाही का मदत द्यावी असं माझं म्हणणं आहे साहेब.
आता वर्षभर कुटुंबाचा गाडा कसा हाकायचा या प्रश्नानं वयोवृद्ध बळीराजा हताश झालाय. हीच अवस्था जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांची झाली आहे. अतिवृष्टीमुळे अंदाजे तीन लाख हेक्टरपेक्षा अधिक शेतातल्या पिकांचं नुकसान झालंय. तर अनेक शेतकऱ्यांची पाळीव जनावरे वाहून गेल्यानं शेतीलगत उभा केलेला जोडधंदा देखील कोलमडून पडलाय.
माझं नाव गणेश किशनराव लोंढे, मुक्काम मेथा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. माझ्या शेतीमध्ये आठ आठ एकरचं नुकसान झालेलं आहे. शासनानं थोडं माझ्याकडं थोडं लक्ष द्यावं आणि एकरी दहा हजार रुपये खर्च येते असा मी सात आठ म्हणजे ऐंशी हजार रुपये टोटली खर्च झालेला आहे. तर या व्यथेनुसार सांगतो की या पानाला सोयाबीनच्या काहीच राहिलेलं नाही. याच्यातून काहीतरी शासनानं विचार करावा. आणि आज रोजी एवढं नुकसान झालेलं आहे, हे नुकसान एक तर अक्षरशः आत्महत्या करावं वाटायली, एक तर नाही तर काहीतरी जीवाचं करावं वाटायलंय. याच्या प याच्यापेक्षा दुसरा पर्यायी प्रश्न शेतकऱ्यासमोर कोणताच नाही. आणि हा बळीराजासाठी शासनानं कडीकोट लक्ष द्यावं आणि शासनानं अं, लाडक्या बहिणीच्या योजनेच्या मागं न लागता शेतकऱ्याच्या मागं लागणं हे आवश्यक आहे.
हिंगोलीतली सद्य परिस्थिती दाखवण्यासाठी ग्राउंड रिपोर्ट केलाय Mumbai Tak चे प्रतिनिधी ज्ञानेश्वर उंडाळ यांनी.
हिंगोलीमध्ये पूर परिस्थितीनं थैमान घातलंय. अक्षरशः बळीराजा जो आहे तो धास्तावलेला आहे. मी एका शिवारामध्ये आपण बघत असाल की हा लाखमेथ्याचा शिवार आहे आणि मधुमतीला आलेल्या पुरामध्ये पूर्ण पिकं जे आहेत, सोयाबीन असो, कापूस असो, सोयाबीन हळद असो, या संपूर्ण पिकाचं अतोनात नुकसान झालंय. एका सोयाबीनच्या शेतामध्ये अक्षरशः हे सोयाबीनचं पीक जे आहे ते पाण्याखाली सडलेलं आहे. या पिकाला आता शेंगा धरल्या होत्या आणि संपूर्ण हे नुकसान झालेलं आहे. आपण बघत असाल की हे हात जरी लावला तरी हा अ, पूर्ण श- अ, सोयाबीनचे जे अ, हे आहेत, दाणे आहेत ते बाहेर येत आहेत आणि ही परिस्थिती खूप भयावह आहे. बळीराजा अ, कोलमडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तात्काळ सरकारनं जी आहे ती शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.
प्रशासनाने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करायला सुरुवात केली आहे. मात्र सरकार मायबापनं तात्काळ या बळीराजांना मदत करून दिलासा देण्याची गरज आहे. ज्ञानेश्वर उंडाळसोबत छाया काविरे, Mumbai Tak.